नमस्कार मित्रांनो, A P foundation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून आपण यूट्यूब चॅनलवर आपल्या ॲक्टिव्ह नव्हतो, तर काही अनपेक्षित कारणामुळे आपण नव्हतो, तर असं पुन्हा होणार नाही. तर लेट्स चालू करू आपण. घटनात्मक आयोग आणि बिगर घटनात्मक आयोग आज आपण बघणार आहोत. त्यातील पहिलं बघूया घटनात्मक आयोग. तर घटनात्मक आयोगामध्ये फर्स्ट आपण येतो निवडणूक आयोग बघू आपण. निवडणूक आयोग तर कलम तीनशे चोवीस एक मध्ये निवडणूक आयोगाची तरतूद दिलेली आहे मित्रांनो. किती निवडणूक आयोग, किती कलम आहे, किती रे?
तीनशे वीस.
निवडणूक आयोगाचे जे आयुक्त असतात, आयुक्त, ह्या आयुक्तांची निवड कोण करतं? तर राष्ट्रपती करतात. हे झालं केंद्र. ओके मित्रांनो, लक्ष द्या इकडं. निवडणूक आयोग आपण बघालोय, घटनात्मक आयोग आहे निवडणूक आयुक्त, निवडणूक आयोग कलम तीनशे चोवीस एक मध्ये रचना दिलेली आहे. तर निवडणूक आयुक्तांची निवड राष्ट्रपती राष्ट्रपती करतात, प्लस मुख्य निवडणूक आयुक्तांनी अन्य इतर पण निवड राष्ट्रपतीच करतात. चोवीस मध्ये निवडणूक आयुक्तां निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्तांची निवड कोण करत असेल तर राष्ट्रपती करतात. हां, इतर सुविधा ते सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात की नाही, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, हां, त्यांच्या पद्धतीने सर्व अधिकार मिळतात.
एच सी. हायकोर्ट का सुप्रीम कोर्ट?
सुप्रीम आता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला जे अधिकार मिळतात तेच अधिकार ह्यांना मिळतात. न्यायाधीशांना जसं काढलं जातं त्याच पद्धतीनं ह्यांना काढलं जातं. कोणाला? निवडणूक आयोगाच्या निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना. ओके, क्लिअर. कलम किती?
तीनशे चोवीस.
कोण निवड करतं?
राष्ट्रपती.
काढताना त्यांना अधिकार कोणा कोणाच्या पद्धतीने मिळतात?
एच.
जे सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाला जसं काढलं जातं त्याच पद्धतीनं मुख्य निवडणूक आयुक्त आणि आयुक्तांना काढलं जातं. एवढंच येते भरतीला, पोलीस भरती. तीनशे चोवीस कोण करतं कोण नाही. आयुक्तांची मुख्य निवडणूक आयुक्तांची आणि इतर आयुक्तांची कोण निवड करतं? राष्ट्रपती करतो. त्यांना काढलं कसं जातं? सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाला जसं काढलं जातं तसं काढलं जातं. आणि सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाला जो अधिकार आहे, वेतन भत्ते सगळं काय असेल ते ते सगळ्या गोष्टी या लोकांना मिळते. बस. कार्यकाल किती?
सहा वर्ष किंवा वयाच्या पासष्ट.
कार्यकाल किती?
सहा वर्ष किंवा वयाच्या पासष्टाव्या वर्षात.
कलम किती?
तीनशे चोवीस.
कोण निवड करतं?
राजीनामा राष्ट्रपतीकडे. बरोबर काय?
राजीनामा कोणाकडे देतात?
राष्ट्रपती.
राष्ट्रपती. गुड.
हे लिहून घेऊ का?
लिहून घे. ओके आहे ना सगळं? आवाज येतो का एकदा सांगा, कमेंटमध्ये सांगा मला आवाज आलाय का. लिहून घेतलं का रे? पोलीस भरतीला M P C U P S C या आयोगावरती फक्त ऑनलाईन स्वरूपात जर बघायला गेला तर ह्या कलमांवरती अनेकदा प्रश्न येऊन गेले मित्रांनो.
अरे मोबाईल.
जे मागील वर्षाचे प्रश्नपत्रिका आहेत की नाही त्या तुम्ही काढा आणि त्यातून तुम्ही स्वतः विश्लेषण करा कशा पद्धतीनं प्रश्न आला आहे आणि कशाला बघायचा M P S C police भरतीला सातत्याने ह्या आयोगावरती प्रश्न कशा पद्धतीनं आलेत हे तुम्ही बघू शकताय. त्याच्या आधी मी फक्त थोडक्यात काय सांगतो की एम पी एस सी या आयोगावरती किंवा यू पी एस सी या आयोगावरती आयोगानं या कलमांवर प्रश्न सातत्याने विचारले. एम पी एस सीचं कलम आहे कलम तीनशे पंधरा. यू पी एस सीचे जास्तीत जास्त प्रश्न येत नाही, पण जास्तीत जास्त आपण राज्यातली एक्झाम देतोय. रचना कशी असते मित्रांनो बघा, हे फक्त साधारण हे लक्षात ठेवा तुम्ही फक्त की ह्या घटकावर जास्तीत जास्त कलम तीनशे पंधरा आणि ह्या ह्या हे I am P आहे, ह्याच्यावर प्रश्न येतात. पण तुम्ही नुसतं हेच करून चालणार आहे काय? ह्याची बेसिक माहिती माहीत असेल तर तुमच्या हे लक्षात राहणार आहे ना. हे माहिती पाहिजेच, हे फॅक्ट आहे, किती कलम आहे किती नाही. पण ह्याच्या मागचं जर तुम्हाला माहीत झालं तर हे विसरल का मित्रांनो? तर विसरणार नाही ना. तर आपण तेच बघायचं आहे. अन्य सदस्य असं मिळून बनलेलं आहे, लक्षात ठेव. हां, यांची नेमणूक कोणामार्फत होते माहिती आहे काय?
हां.
राष्ट्रपतीकडून होते. कोणाकडून होते?
राष्ट्रपती.
कोणाची? अध्यक्ष प्लस अन्य सदस्य यांची नेमणूक राष्ट्रपतीकडून होते. आपण हे बघालोय कलम एम पी सीचं किती किती अध्यक्ष आणि अन्य सदस्य नेमणूक कोण करते?
तीनशे पंधरा. तीनशे पंधरा. तीनशे पंधरा. राष्ट्रपती.
कोण?
राष्ट्र.
विशेष पात्रता सांगितलं काय?
नाही.
सांगितलं काय?
नाही.
पात्रता किती?
स- वयाचे सात पासष्ट.
कालावधी, सॉरी पात्रता नाही, कालावधी किती?
कालावधी सहा वर्ष ते पासष्ट वय.
राजीनामा कोणाकडे?
राष्ट्रपती.
कोणाकडे?
राष्ट्र.
कलम निवडणूक आयोगाचं कलम पदावधी संपला काय?
तीनशे पंधरा. तीनशे चोवीस.
पदावधी संपला तर नेमकं काय असते? पोलीस भरतीला एवढ्या डीपमध्ये प्रश्न येत नसतो मित्रांनो. अध्यक्ष असतात की ना अध्यक्ष, अध्यक्ष आणि जे बाकीचे सदस्य आहेत की नाही अन्य सदस्य, हे पुनर्नेमणुकीसाठी पात्र नसतात. पुनर्नेमणूक सगळं आपण बघितलं U P S. Okay, sorry जरा मिस्टेक होती कधी कधी, समजून घ्या. कलम तीनशे पंधरा U P S C. हा
एम पी एस सी कलम तीनशे पंधरा.
ओके, कलम तीनशे. नेमणूक कोण करते आयोगाची, अध्यक्षांची, अन्य सदस्यांची?
राष्ट्रपती.
कित कोण?
राष्ट्रपती.
कलम विशेष पात्रता सांगितलं काय?
तीनशे पंधरा. नाही.
वय कालावधी किती?
सहा वर्ष ते वयाचे पासष्ट.
राजीनामा पदावधी संपल्यावर अध्यक्ष आणि सदस्य परत निवडून येतात काय?
राष्ट्रपती.
एक लक्षात ठेवा, आपण आता M P U P S C बघितला तर एम पी एस सीमध्ये काय अध्यक्ष, ओके, आणि अन्य सदस्य यांची नेमणूक कोण करते? आणि यांच्या एम पी एस सीच्या संख्येबाबत घटनेत कुठली तरतूद दिल्या नाही?
काय?
संख्या म्हणजे किती सं सदस्य असावं
या बाबतीत तरतूद नाही.
तरतूद दिलेली नाही. ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्यपालाला आहे. कोणाला आहे? किती? सहा वर्ष वयाची बासष्ट अध्यक्ष म्हणून पात्र असतात.
वयाचे पासष्ट वर्ष.
म्हणजे तो युपीएससीचा अध्यक्ष होऊ शकते. पुनर्नियुक्ती यांची पण होत नाही, पण इतर अध्यक्ष म्हणून होऊ शकतात, त्यांची निवड होऊ शकते. इतर अध्यक्ष M P C U P C M P C सोडून इतर समितीचे अध्यक्ष होऊ शकतात, इतर आयोगाचे अध्यक्ष होऊ शकतात. राज्यपालांकडे तिने राजीनामा देते, त्यांचं वय वयाची सहा ते बासष्ट वर्षापर्यंत कालावधी त्यांचा आहे. राजीनामा राज्यपालाकडे देतात. संख्येबाबत कुठली तरतूद नाही, संख्या ठरवते राज्यपाल. ओके, नेमणूक राज्यपाल करतो.
राष्ट्रपती.
राष्ट्रपती. एकोणनव्वद एकोणनव्वदावी घटना दुरुस्तीनुसार चारला अशा पद्धतीनं या दोन आयोगाचं विभाजन करण्यात आलं. कुठल्या घटना दुरुस्तीनुसार? एकोणनव्वदावी घटना दुरुस्ती दोन हजार तीननुसार दोन हजार चारला एस सी आयोग आणि एस टी आयोग. पोलीस भरतीला फॅक्ट स्वरूपात प्रश्न येतोय, तर त्या फॅक्ट स्वरूपात कसा प्रश्न येत असतोय? तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आयोगाचं कलम विचारते. त्याचं कलम आहे तीनशे अडतीस, जातीचा आयोग आहे कलम तीनशे अडतीस, जमातीचा कलम आहे कलम तीनशे अडतीस ए. समजलं? दोन हजार तीन एकोणावीस घटना दुरुस्ती दोन हजार तीन दोन हजार चारला या दोन आयोगाचं विभाजन करण्यात आलं. त्यानुसार यांची कलम, आता त्यांची रचना ना, एक अध्यक्ष, तीन सदस्य. किती?
तीन सदस्य.
एक अध्यक्ष आणि तीन सदस्य. नेमणूक कोण करते? कोण करणार?
नेमणूक राष्ट्रपती.
हे केंद्राला, हे राष्ट्रीय आहे ना, राष्ट्रीय आहे. त्यांचा कार्यकाल कोण ठरवते? कोण ठरवणार?
राष्ट्रपती.
राष्ट्रपती ठरवतो. हा, राष्ट्रपती कोण करते? काय करतो राष्ट्रपती यांचा काय? राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग या दोघांना एकोणनव्वदवी घटना दुरुस्ती दोन हजार तीनमध्ये दुरुस्ती करून दोन हजार चारला या दोघांचे विभाजन केलं. त्यानुसार राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचा कलम आहे कलम तीनशे अडतीस, राष्ट्रीय अनुसूचित जमातीचा आयोग आहे कलम तीनशे अडतीस ए. काय? आणि ह्यांना एक उपाध्यक्ष असतो काय? तर असतो, एक उपाध्यक्ष असतो.
तर रचना कशी आहे? एक अध्यक्ष आणि एक उपाध्यक्ष असं टोटल पाच सदस्यीय ही समिती असते. नेमणूक कोण करते? राष्ट्रपती. यांचा कार्यकाळ ठरवतो.